नमस्कार मंडळी, आज आपण उपवासामध्ये जास्त वेळ भूक लागू नये त्यासाठी काय खावं ही उपवास स्पेशल महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओत आपल्याला देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काय खावं काय खाऊ नये ही सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओत मिळणार आहे. सर्वप्रथम फायबर आणि प्रथिने कशामध्ये आहे ती पदार्थ आपल्याला खायला पाहिजे. शेंगदाणे, मखाणे, दही, फळे, रताळे, सुकामेवा आणि भरपूर पाणी पिणे किंवा नारळाचं पाणी पिणे, तसेच दही, लस्सी किंवा मठ्ठा हेही पिल्याने आपलं पोट जास्त वेळ भरलेलं राहते, गच्च राहते. त्यामुळे साखरेची पातळीही नियंत्रित राहते आणि आपल्याला वारंवार भूकही लागत नाही. तर सर्वात आधी आपण बघू की आपल्याला फायबर आणि प्रथिने कशामधून मिळतात. तर हे मिळतात शेंगदाणे आणि मखाण्यामधून. शेंगदाणे आणि मखाणे भाजून खाल्ल्याने यामधून आपल्याला प्रथिने आणि फायबर भरपूर मिळतात. फळांमध्ये आपण केळी, सफरचंद, पेरू किंवा मोसमी फळे खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि पोट भरले राहते. दही, ताक, लस्सी, मठ्ठा तर यामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि पोट थंड राहते. तसेच जेही आपण काही खाल्लं त्याच्यामुळे आपल्याला त्रास होत नाही. सर्वात महत्त्वाचं कंदमूळ जे कुठलं असेल की ज्याच्यामुळे आपल्याला भूक लागत नाही, आपलं पोट भरलेलं वाटते, ते म्हणजे रताळू. तर रताळे उकळून वेगवेगळ्या प्रकारे कुठलीही रेसिपी बनवून जर तुम्ही रताळ्याची खाल्ली तर त्याने आपलं पोट बराच वेळ भरलेलं राहते आणि आपल्याला भूक लागत नाही. उपवासाच्या दिवशी फळं आणि सुकामेवा खाणं हे फायदेशीर आहे, परंतु ते खाण्याचे काही नियम असतात. ते जर आपण पाळले तर याच्या सेवनाने आपल्या शरीराला खूप फायदा होतो. ताजी आणि फ्रेश फळं खाल्ल्याने आपल्या रक्तातील विषारी पदार्थ काढून टाकले जातात, कारण फळांमध्ये अँटीऑक्सिडंट हे घटक असतात. फक्त फळं खाताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या, त्या म्हणजे फळं ज्या ऋतूमध्ये मिळतात तीच खावीत आणि देशी फळं खायची. जी फळं विदेशी आहे, बिनहंगामी आहे आणि जी वर्षभर मिळतात ती खाऊ नये. आणि फळं कापून खावीत किंवा स्वच्छ धुवून तशी खावी, परंतु फळाचा रस, ज्यूस वगैरे काढून पिण्यापेक्षा अख्खं फळ खाणं कधीही चांगलं आहे, कारण त्याच्यामुळे फळातील गरही आपण खाऊ शकतो, तो वाया जात नाही आणि हा गर म्हणजेच फळातील जो चोथा असतो तो आपली पचनक्रिया सुधारतो आणि आपलं जे काही आपण खातो ते पचायला मदत करतो. सुकामेवा यामध्ये येणारे जेही काही ड्रायफ्रूट्स आहे त्यामध्ये भरपूर स्निग्ध पदार्थ असतात, त्याच्यामुळे ही ड्रायफ्रूट्स पचायला जड जातात. जेव्हा आपल्याला भूक लागलेली असते तेव्हा फक्त ही ड्रायफ्रूट्स न खाता इतर काही फळं वगैरे किंवा इतर शेंगदाणे, साबुदाणा त्याचे काही पदार्थ खावेत आणि काही प्रमाणात सुकामेवा खावा. सुकामेवामध्ये तुम्ही काजू, अंजीर, बदाम, पिस्ते, जर्दाळू, मनुके याबरोबर खारी खोबरं हेही आपण खाऊ शकतो.
उपवासाच्या दिवशी जर तुम्हाला दूध प्यायचं असेल तर साधं दूध न पिता त्यामध्ये सुकामेवा टाकून एकत्र करून त्याची भरड करून किंवा पूड करून ती दुधामध्ये टाकायची आणि मिक्स करून ते दूध घ्यावे. तसेच दही खाण्याने बऱ्याच जणांना पित्त होते, त्यांनी दही टाळावे. काही जणांना सर्दी खोकल्याचाही त्रास होतो, त्यांनी दही खाऊ नये. परंतु याच दह्याचं जर तुम्ही ताक केलं, त्यामध्ये काळा मीठ टाकलं किंवा जिरे पावडर टाकली तर ते ताक तुम्ही अवश्य घेऊ शकता आणि त्याने कुठ कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही. उलट आपली पचनक्रिया सुधारते आणि पोट थंड राहते. महत्त्वाच्या काही गोष्टी त्या म्हणजे शेंगदाणे आणि बदाम, काजू यात प्रोटीन आणि चांगले फॅट असते. हे पदार्थ ऊर्जा हळूहळू देतात, त्यामुळे भूक लवकर लागत नाही आणि याचे आपण लाडू, वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकतो. बटाट्याचीही आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो आणि खाऊ शकतो. बटाटा, रताळे हे शरीराला पटकन ऊर्जा देतात आणि विशेषतः रताळे हे असं कंदमूळ आहे की जे खाल्ल्याने जास्त वेळ पोट भरल्यासारखं आपल्याला वाटते आणि भूक लागत नाही आणि याच्यामुळे आपलं पचनही चांगलं होते. म्हणून आपण बटाटे, रताळे रताळ्याचे वेगवेगळ्या रेसिपी बनवून आपण उपवासाच्या दिवशी खाऊ शकतो. फळांचं बघा आता, फळं जर आपण खाल्ली, कुठलीही फळं खाल्ली तर आपल्याला भूक लवकर लागते, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो आणि फळं लवकर पचतात. तर तुम्ही फक्त फळं न खाता त्याच्यासोबत शेंगदाणे खाऊ शकता किंवा सुकामेवा खाऊ शकता. तसेच उपवासाच्या दिवशी पाणी कमी पडू देता कामा नये, भरपूर पाणी पिया. उपवासात पाणी पिल्याने थकवा कमी येतो आणि तुम्ही पाण्यासोबत लिंबू पाणीही घेऊ शकता. फक्त पाणी न पिता लिंबू पाणीही पिऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही उपवासाच्या दिवशी तळलेले पदार्थ टाळा. शक्यतोवर तळून न करता ते तुम्ही शॅलो फ्राय करा, भाजून करा, शेकून करा आणि ते पदार्थ खा. असे बरेच पदार्थ आहेत की जे आपण कमी तेलामध्ये बनवू शकतो आणि खाऊ शकतो. तेलकट पदार्थ खाल्ल्याने आणि गोड पदार्थ खाल्ल्याने अचानक आपली साखरेची पातळी वाढते आणि पुन्हा पुन्हा भूक लागते. म्हणून शक्यतोवर गोड, जास्त गोड आणि तेलकट पदार्थ टाळा. शेवटी काय तर उपवासात कमी पण पौष्टिक खाणं महत्त्वाचं आहे. तुम्ही उपवास करता तर उपवासात काय खाता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला या व्हिडिओत दिलेली माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट तर अवश्यच करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आपल्या चॅनलवरती मी वारंवार घेऊन येत असते. महत्त्वाचे टिप्स, महत्त्वाचे व्हिडिओ, तसेच पावसाळी रानभाज्या, त्यांची माहिती, त्यांची ओळख, त्यांची रेसिपी ही मी नेहमी अपलोड करत असते. ऋतूनुसार आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात, तर तुम्ही माझ्या चॅनलला अवश्य जोडून राहा.
जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावरही क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही उपवासाच्या दिवशी काय खाता हे कमेंटमध्ये नक्की कळवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खा आणि निरोगी राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.